नाही, एखादं शासन किती असंवेदनशील होऊ शकते हे पॅकेज पाहून पाहायला भेटतं आणि त्या पद्धतीनं अतिशय थोडकी मदत ही शेतकऱ्यांना शासनाने डिक्लेअर केलेली आहे. मी या पॅकेजचा सर्वप्रथम निषेध करतो. आणि आज जर आपण बघितलं तर येलो मोझॅक सोयाबीनवर संपूर्ण विदर्भामध्ये आलं आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा येलो मोझॅक सर्व सोयाबीनवर आलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काहीही सोयाबीनचं उत्पन्न नाही, कपाशीचं उत्पन्न नाही होत आहे, अशी परिस्थिती आहे. आणि अति जास्त पावसामुळं जमिनी खरडून गेलेल्या आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अतिशय आर्थिक संकटामध्ये सध्या सापडला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक चांगलं पॅकेज सरकारकडनं येईल अशी अपेक्षा होती, परंतु शासनाच्या संवेदन शून्य अशा एकंदर कारभारामुळं अतिशय थर्ड क्लास पॅकेज हे सरकारकडनं घोषित करण्यात आलं आहे. आता सरकार आम्हाला सांगते की आम्ही शक्तीपीठ करून राहिलो, आम्ही आता सरकार शक्तीपीठ करण्याची घोषणा करून राहिली. आमचं सरकारला सांगणं इतकं आहे की सध्या शक्तीपीठ आपण नंतर केला तरी चालेल, एखादा रस्ता आपण नंतर केला तर तरी चालेल, परंतु जगाचा जो पोशिंदा आहे शेतकरी तो जगला पाहिजे. आज शेतकरी अतिशय आर्थिक संकटामध्ये आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मदत आपण केली पाहिजे. आज जर तुम्ही नाशिकला होणाऱ्या कुंभमेळ्याचं जर बजेट बघितलं तर मला वाटते पंधरा वीस हजार करोडच्या वरती कुंभमेळ्याचं बजेट आहे. मला या निमित्तानं देवेंद्रजींना सांगावंसं वाटतं की यावेळेला कुंभमेळ्यापेक्षा सुद्धा महाराष्ट्रातला शेतकरी जगवणं गरजेचं आहे. कुंभमेळा हा होतच राहील, विषय नाही, परंतु कुंभमेळ्यापेक्षा पहिले शेतकरी जगवणं गरजेचं आहे हे सुद्धा मला या निमित्तानं सांगावंसं वाटतंय. आणि वंदनीय महाराजांनी सांगितलं होतं की सच काम जग में है जिसने किया, प्रभु नाम उसने लिया न लिया. समजलं, हे महाराजांनी सांगितलं होतं की सच काम जिसने जग में किया, प्रभु नाम उसने लिया न लिया. कुंभमेळ्यावर होणारा जो पैसा आहे, खर्च होणारा जो पैसा आहे, तो जर शेतकऱ्यांच्या कामी जर लावला तर मला असं वाटतंय की शेतकरी आशीर्वाद देतील. आत्महत्या वाढतात आहे, आत्महत्या वाढत असताना सुद्धा अजूनपर्यंत कर्जमाफीची घोषणेची अंमलबजावणी झाली नाही. एक वर्ष होऊन राहिलं विधानसभेचे इलेक्शन होऊन, एक वर्ष होऊन सुद्धा अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. देवेंद्र फडणवीस साहेब सांगतात आहे का योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करू. मला देवेंद्र फडणवीसांना तुमच्या माध्यमातून विचारावं असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर तुम्ही कर्जमाफी कराल, याचं उत्तर तुम्ही देऊन द्या एकदा आम्हाला. का बाबा दोन हजार आत्महत्या जोपर्यंत होत नाही महाराष्ट्रात तोपर्यंत आम्ही कर्जमाफी करत नाही. दोन हजार पाहिजे का तीन हजार पाहिजे ते एकदा सांगून द्या, ते मोकळं करा. आणि प्रभू रामाचं नाव घेऊन तुम्ही राजकारण करता, त्यामुळं प्रभू राम एकवचनी होते. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय, असं रामाच्या संदर्भामध्ये म्हटलं जात होतं. त्यामुळं जो शब्द तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिला होता एक वर्षापूर्वी, का सरकार सत्तेवर आल्याबरोबर आम्ही कर्जमाफी करू शेतकऱ्यांची, एक वर्ष पूर्ण झालाय, अजूनपर्यंत कर्जमाफीचा थांग पत्ता नाही. शेतकरी आत्महत्या करतात आहे, येलो मोझॅकमुळे सोयाबीन संकटात आहे, कपाशी संकटात आहे, अतिवृष्टीमुळे शेतं पूर्ण खरडून गेले. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना जगवा आणि शेतकऱ्यांना भरघोस मदत करा. शक्तीपीठ नंतर करा, करत कुंभमेळ्याचं बजेट कमी करा आणि सत्य शेतकऱ्यांना मदत करा, ही आग्रही विनंती आपल्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मी करतोय.